महाराष्ट्र सरकारचे नॉर्म्स पाडतात की नाही हा मग तुम्हाला महाराष्ट्र सरकारने सांगितलं तिसरी पासून हिंदी शिकायसाठी फॉर्म द्या म्हणून कुठे तो फॉर्म कुठं आहे तो फॉर्म मी लावलेला ताप झाला ते काय कन्सर्न फॉर्म आहे काय आहे हा कशाला दिलं तुम्ही मला हे सांगा हे ना मैं हाँ। आपको बता रहा हूँ जो एजुकेशन डिपार्टमेंट के तो हमारे पास आये थे ये ऑर्डर आया तो मुझे दिखाओ सुनिए जो आया था तो हिंदी थर्ड लैंग्वेज और हिसाब से ठीक है वो हिसाब से हम लोग ने अपने हिसाब से हमने कंसर्न फॉर्म भेजी और इसके बाद वो ऑर्डर को स्क्रैप करके उसको होल्ड करने के लिए दोबारा हमारे पास आया हिंदी लँग्वेज नाही अरे आपने ये नोटीस दिले तुम्ही फॉर्म पाठवला की पालकांना संमत फॉर्म एक मिनिटात औपचारिक विषय बघा तुम्ही टीचर आहात म्हणून आम्ही तुमची रिस्पेक्ट करतोय पण जर तुम्ही मराठी भाषेची रिस्पेक्ट करणार नाही तर आम्ही विसरणार की तुम्ही टीचर आहे हे लक्षात ठेवा कारण आम्ही पण कडनं शिकलो आहे समजलं ना आम्ही पण शिकलोय टीचर लोकांकडनं तर आमची पण एक फरज आहे की आहे ना तुम्ही न्यूज नाही बघत काय यांना पण लेटर आला असेल सर हे कधी गेलाय दोन दिन पहिले दोन दिवस अगोदर गेले मग काही तुम्हाला माहित नसेल मग म्हणून बोलतो ना ऑटर बोलवायचं बोलतात तुम्ही जे राईट बसेल ना त्यांना सांगा ना बोलायला तुम्हाला जर माहित नसेल ना असं प्लीज बोलू नका अरे त्यांना माहित नाही का मॅडम आपलं नाव काय मॅडम सॉरी आपण मराठी आहात बरोबर आहे ना मॅडम ऐका ना नाही चुकी झाली नाही तुमच्या शाळेवर ना अगोदर पण माझ्या शाखाध्यक्ष इथं आला होता तुम्ही एक मेसेज इंग्लिश मध्ये एक मेसेज तुम्ही हिंदी मध्ये आणि तुम्ही केलं नाही तुमची चूक कशी होते म्हणजे ह्याच्या अर्थ तुम्ही मराठी भाषेला टावलते ना मी स्वतः तुम्हाला बोलतोय असं करू मॅडम आम्हाला हे तुम्ही चुकीचा करताय पूर्ण महाराष्ट्र मराठी माणूस पेटला हिंदी हिंदी सक्तीच्या विरोधात शेवटी सरकारला तो जीआर रद्द करावा लागला परंतु काही शाळांमध्ये जाणून बुजून असे पत्र दिले जातात की तुम्हाला जर हिंदी शिकायची असेल तर तिसरी पासून आम्ही हिंदी शिकू या सगळ्या पद्धतीने शिकवतात आता ही शाळा आहे हे एक मंदिर आहे आता मंदिर मध्ये जाऊन आम्ही तोडफोड तर करू शकत नाही म्हणून आज ना आम्ही शाळेमध्ये आलो आहोत पूर्ण आमची महाराष्ट्र नवनिर्माण चांदीवली विधानसभेची टीम आमच्यासोबत बाजूचे पदाधिकारी पण आलेत सर्वेश भाऊ परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की या पद्धतीने कुठेही जर तुम्ही हिंदी लादण्याचा प्रयत्न केला एक वेगळ्या रस्त्याने तर हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपून घेणार नाही आम्ही हे चालून देणार नाही आणि आज मलंकारा हायस्कूलमध्ये हा कृत्य घडलेला आहे आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आणि आज आम्ही विनंती केलेली आहे मॅडम आम्हाला तो पत्र पाहिजे चूक झाली तर त्याचे एक पत्र काढून टाका की आमच्याकडनं चुकूनही झालेला आहे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो मराठी भाषेची